माकूळ बघा केवढा आहे बाबा, किती मोठा आहे.
माकला तो 1200चा आहे, 1100ला येईल. तो 7 किलोचा आहे, तो 4 किलोचा आहे.
बाबा. अच्छा, याच्यामध्ये पाणी वगैरे टाकणार आहेस की?
थोडीशी अशी हे करणार वाफ वगैरे.
अशा वाफेवरती शिजवणार ना? नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येते. मार्केटला चाललो आहे, उमेशनगरच्या मार्केटला. हे बघा, एवढा पब्लिक आहे इकडे. चिकू हाय, दिलीप आहे. आज एक मेंबर ॲड झाला आहे मार्केटला जायला, कदम. <laughs> आज आमच्याबरोबर आलेत मच्छी घ्यायला. <laughs> जाऊया. हा मार्केट आहे ना, आम्हाला थोडं जवळ पडतो आणि थोडं स्वस्त पण असतो आणि इकडे थोडं स्वस्त भेटतात. तर आज आम्ही चाललो आहे बऱ्याच दिवसांनी, बघूया काहीतरी आणू आणि बनवू काहीतरी. आज रेसिपीचा व्हिडिओ बनवू. चला जाऊया, दुपारची वेळ आहे, 11 वाजत आलेत.
हा काय मासा आहे मोठा?
कोळंबी मोठी आहे थोडी.
बघा गावडी बघा तरच घ्या.
हा, 250 साईज मोठी आहे.
दादा, हे त्या मार्केटला 500ला ऑर्डर आहे कोलबीचा.
आणि हलवा कसा आहे?
हे बघा, हे लाल असलं तरच घ्यायची. हे माहिती मला 250, 200.
कसा आहे तो?
पापलेट कसे पापलेट?
हे कसे आहेत?
पापलेट 200 का? 250च्या 200ला कुठला घ्या.
200ला 4 आहेत. हा हा,
चांगले आहेत का मग?
200 एक लावून हे बघ.
आहेत ना.
200 एक लावून. आता बघायची गरज आहे, तेवढंच आहे, तीनच विकले.
एक छोटा आहे.
हो, एक लावा ना पाच.
हो दादा, ऑनलाईन आहे ना?
आहे.
ऑनलाईन आहे ना? बांगडे कसे? ते चांगले आहेत की हे चांगले आहेत?
कोणतं घ्या? हे घ्या. आहेत बरे, आहेत बरे.
या चारच आहेत.
ते 200ला ना?
एकदम फिनिश माल आहे बघ.
बाबा, काय गर्दी आहे. रविवारची सगळी गर्दी असते हे बघा. बाकीचे वाराला आलात ना एवढी गर्दी नाही, पण रविवारचे बरेच जण असे मच्छी खाणार येतात. माकूळ बघा केवढा आहे बाबा, किती मोठा आहे. ताई, कसं विकताय हे?
वाईट वाईट
बाबा, एवढा मोठा माकूळ आहे. जरा ढोमे कशी आहे?
200, 200.
200ला.
कॅटफिश आहे तो.
ती नाही 150.
कॅटफिश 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 शिंगाडा. आज म्हाकूळ लय मोठा बघायला भेटला तिकडे. सगळा मावराच मावरा आहे बघा.
200 रुपये, 200 रुपये हलवा
हा 200 काय आहे 200 रुपयाला? किती आहेत?
5 आणि 300ला ते एक पापलेट.
हा 5च आहेत. आम्ही 200ला घेतलेत 5 हलवे. छोटे छोटे होते पण होते बऱ्यापैकी होते. बाकी हा सगळा मच्छी मावरा सगळा मिक्स आलेला आहे. अगं मोठा टाकला बघा किती आहे.
हलवायला लागते रे नुसतं घाण.
तुम्ही काय घेतला?
मी हलवा, आज हलव्याचा बेत.
हलवा ना?
हलवा आणि कोळंबी घ्यायचे.
हलवा मार्केटला भरपूर आहे. माकूळ किती मोठा आहे बघा माकूळ.
वाकला तो 1200चा, 1100ला येईल. तो 7 किलोचा आहे, तो 4 किलोचा आहे, तो 1000चा आहे, 900ला आहे.
बाबा हा 4 किलोचा आहे हा, आणि हा 7 किलोचा माकूळ.
कोळंबी तो 300 आहे, 200,
1200 1200ला आहे.
200 ही 300.
काय वाम आहे ती, वाम किती मोठी आहे बघा. गाबोळी काढलेली आहे. कोळंबी कशी आहे? कोळंबी कशी आहे?
200 500 3 वाटे.
500चे 3 वाटे. साईज मोठी आहे जरा कोळंबीची. इकडे गोड्या पाण्याची मच्छी आहे. मोठे मोठे मासे एकदम. हा घ्यायचा आहे काय? घ्यायचा आहे हा मोठा.
काय म्हणता त्याला?
ह्याला काहीतरी चायना पापलेट काहीतरी बोलतो त्याला. गोड्या पाण्याचा हलवा. मांस भरपूर असतं याला खायला. ते कोळंबी कशी आहे? 100-100 रुपयाला आहे, पण लय बारीक आहे. हा लावून देणार का? मी पहिल्यांदाच बघतोय माकुल कटिंग करताना. <laughs>
संपले आता, एवढेच राहिले, एक लावून देणार तुम्हाला मला.
ओ कसा विकला तो? 600ला माकुल?
तू घेतलं साक्षी
नाही माझं नाही रे बाबा, माकुल माकुल नाही खात मी.
हा कसा खाय एवढा?
त्यांना माहिती आहे.
हे घ्या.
दोन वाटे घेतले 300 करून देतो मी. मी विसरतो ना रे,
करवंद कसे आहेत?
करवंद 20ची,
आणि कैरी?
कैरी 20ची.
वेजची कैरी. वा, मार्केटमध्ये आंबे पण आले मस्त. कैरी आहे एकदम, मच्छीत घालायला चांगलं आहे. द्या एक मला वाटा.
करवंद
कैरी द्या, कैरी.
ही द्या ही वाली. कुठून आलात मावशी तुम्ही?
टिटवाळा.
टिटवाळ्यावरून. एवढ्या लांबून आलेत कैरी विकायला, करवंद. हे घे. चला, मच्छी जरा आंबट असलं की जरा बरं वाटतंय. 40 रुपयाला कलिंगड, 70ला 2 आहेत. कलिंगडच कलिंगड.
कसं आहे कलिंगण ताई?
चला मार्केटवरून निघालोय, मच्छी वगैरे घेतले आणि इकडे चिकून खास होळीसाठी रंगपंचमी खेळण्यासाठी कलर उडवण्यासाठी काय घेतले? पिचकारी. हा चला जाऊया घरी. बरेच दिवस आहे ना व्हिडिओ वगैरे जास्त काही बनवायला नाही भेटला, कारण हा जो टी शर्ट जो बघताय चिकून घातलाय शिमग्याचा खास आम्ही यावर्षी लॉन्च केला होता आणि त्याच्या बुकिंग वगैरे सगळं होतं, त्यामुळे जरा बिझी राहायला होत होतं, त्यामुळे काय जास्त व्हिडिओ वगैरे कुठे जायला पण भेटत नव्हतं. सगळ्या बुकिंग वगैरे कुरिअर करणं ह्या सगळ्या कामं होती, तर त्यामुळे काय व्हिडिओ वगैरे एवढा आला नाही. तर आता शिमग्याला जायचं आहे गावाला, गावच्या व्हिडिओ वगैरे. चला दुपारचं ऊन बघा कसला कडाक्याचा लागतोय ऊन. चला मार्केटमधून आपण हलवा आणला होता. हे बघा 5 होते, छोटे छोटे, छोटे साईजमध्ये होते पण बरे भेटले जरा, 5 होते 200 रुपयाचे. आणि इकडे कोळंबी आणलेली आहे, तर कोळंबीचं आज मसाला, कोळंबी मसाला करायचा आहे. आणि खास करून आज आम्हाला जो मार्केटमध्ये भेटला आहे ना आंबा, कैरी भेटली आणि कैरीची मस्त आज मच्छीमध्ये फोडं खायला भेटणार आहेत. इकडे कांदा वगैरे सगळं फोडणीसाठी सगळं घेतलेलं आहे, कढीपत्ता, इकडे लसूण आहे, अद्रक आहे, इकडे टोमॅटो आहे आणि लिंबू. आज कोकम नाही, आज आंबे टाकायचे आहेत मच्छीमध्ये. तर इकडे पिऊ आहे. हाय, बऱ्याच दिवसांनी आज व्हिडिओ बनवतो आहे काहीतरी रेसिपीचा. आणि काय काय बनवणार आहे आज?
आज मी थोडीशी फ्राय बनवणार आहे.
अच्छा, ह्याच्यातले अर्धे पीस फ्राय आणि
थोडीशी आणि जर रसा बनवणार थोडंसं कांदा.
ओके टकल्यांचा रस्सा. ओके, आणि कोळंबीचा
कोळंबी असंच मसाला करणार.
मसाला ना. ओके, आणि इकडे छोटूसं खेकडा आणलेला होता, तो चिकूसाठी जिवंत आणला होता, पण तो येईपर्यंत मेला. त्याला आता रशामध्ये टाकणार ना त्याला, रशामध्ये मस्त एकदम चव येईल त्याला.
हां, रशात टाक. ते हिरवं वाटण केलं.
हिरवं वाटण आज टाकायचं आहे मच्छीमध्ये. आज कलर नाही त्याला ते.
नाही, आज हिरवं केलं मी.
अच्छा, ते संकेश्वर मिरची नाही टाकलीस ना त्यामध्ये?
नाही.
आज असंच आहे, हिरवं वाटण आहे.
ओलं खोबरं, मिरची, अद्रक, लसूण आणि थोडंसं कांदा.
ओके, तर आज हे रस्स्यासाठी यूज करणार आहेस ना हे फक्त? ओके, कढईत आपल्या इकडे मस्त तेल चांगलं तापलं आहे आणि त्यामध्ये आता घेतलेली आहे ही लसूण आणि थोडा कांदा.
इथं हळद, हळद, लाल मसाला, आपले रेग्युलर जे घरचे मसाले आहेत ना तेच यूज करणार फक्त फोडणीमध्ये. आणि त्यामध्ये हा वाटण केलेला रस्सा, हा आता वाटण केलेला मसाला टाकलेला आहे, कच्चा मसाला जरा फ्राय झाला पाहिजे चांगला. जेवढा मसाला फ्राय होईल तेवढा रेसिपीला चांगली चव येईल, टेस्टी पण आहे एकदम. त्यामुळे जरा तेल पण सुटलं पाहिजे त्याला. कैरी, हो, आज कोकम नाही, आज कैरी आहे. कैरी मस्त मसाल्यात, म्हणजे लवकर जेवढं आपण जे आंबट टाकतो ना मसाल्यामध्ये चांगलं मुरतं ते, आणि सगळं मच्छीला पण चांगलं लागतं, रश्श्याला चांगली चव येते. कैरी टाकलेली आहे, कैरीची फोड,
वाटणाचं पाणी टाकायचं.
त्यामुळे थोडं हे वाटणाचं पाणी.
हे आपल्या रसा ठेवायचं.
ओके, चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये, जाडं मीठ. थोडा कड येऊ दे, कड आल्यानंतर हे टाकणार आहेस ना? फक्त टकली टाकायची आहेत त्यामध्ये आणि खेकडा जाईल. टकली 5 आहेत, छोटे छोटे आहेत, पीस थोडे छोटे होते तरी एकाचे 3-3 केलं ना त्यांनी. मस्त फ्रेश होता एकदम हिरवा. पण मोठ्या साईजमध्ये असेल ना तेवढाच खायला खूप चव लागते त्याची. पण ह्याच टकल्यांचा सांबारा होणार आहे रस्सा, जो भाताबरोबर खायला मस्त लागतो एकदम. चला इकडे कोळंबीला फोडणी द्यायची आहे, कोळंबी मसाला. कोळंबी पण ह्याच ह्याच्यामध्ये सगळं बनणार आहे. कांदा, लसूण, कढीपत्ता, अद्रक आणि इकडे हे कैरी टाकणार आहेस की दुसरं काय कोकम वगैरे टाकणार आहेस? कैरीमध्येच.
कैरीच.
हो हो, आज कैरीमध्येच सगळं आहे. जेवण एकदम आंबट आंबट एक नंबर लागणार आहे आजचा. आजची रेसिपी खूप छान होणार आहे. इकडे बघा आपल्या रश्श्याला चांगला कड आलेला आहे. आता त्यामध्ये पीस टाकून घेऊया. काय खेकडा पहिला. हो हो,
खेकडा जाऊ दे.
खेकड्याने उडी मारलेली आहे पहिली. इकडे गेलेला आहे कांदा. कांदा वगैरे चांगला ब्राऊन झाला पाहिजे, एकदम फ्राय झाला पाहिजे चांगला तेलामध्ये.
टोमॅटो घालूया.
ओके, आता टोमॅटो जातोय. हे कोळंबीसाठी आहे ना, कोळंबी मसाला. त्यासाठी टोमॅटो वगैरे टाकलेला आहे आता.
त्याच्यासोबत कैरी.
कैरी आजची स्पेशल आहे कैरी. कैरीमध्ये आज सगळं रेसिपी होते आज, मस्त चांगली चव येणार आहे. हां हां, बघूनच तोंडाला पाणी सुटलं आहे. टोमॅटो अजून ती कैरी पण मस्त नरम होईल त्यामध्ये आणि तेवढाच आंबटपणा पण येईल त्याला.
तर इकडे आपल्या रश्श्याला पण चांगला कड आलेला आहे आणि मच्छी शिजायला जास्त टाइम जात नाही ना.
नाही मिरच्या काळ्या
येलो काळ्याच आहेत,
ए पण तू काळ्या का आणलेल्या या?
काळ्या चांगल्या लागतात खायला.
तिखट मसाला
आपल्याला ह्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत, ह्याच्यामध्ये नाही टाकायच्या, ह्याच्यामध्ये टाकायच्या आहेत, कारण हे खास चिकूसाठी बनते, ते जास्त तिखट नसणार आहे नॉर्मली, आणि हे एकदम तिखट तिखट असणार आहे. आणि आमचे शेठ इकडे आलेले आहेत.
पाणी भरायला.
बाबा काय तो काळ्या काळ्या वाटतो बाबा, हे इकडे बघ, होय
ए ए
मस्त नरम झालेलं, टोमॅटो नरम झालाय आणि कैरी पण थोडी नरम झाली आहे मस्तपैकी. मसाले चांगले फ्राय झालेले आहेत, त्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. कांदा टोमॅटो चांगला फ्राय झालेला आहे. आणि बघा ह्या रश्श्यामध्ये टाकलेल्या त्या मिरच्या, मिरच्या मच्छीमधल्या खूप छान लागतात खायला, भाकरीसोबत खास करून. आता हे जात आहेत मसाले, हळद, हे काय टाकलंस, गरम मसाला,
गरम तिखट.
लाल तिखट. ओके. आज काय भाकरी वगैरे भाजणार आहेस की? हा, मच्छी असली की भाकरी पाहिजे, भाकरीशिवाय काय चव नाही. ह्याला लिंबू लावून ठेवलेला अगोदर, म्हणजे चांगला आंबटपणा, त्यामुळे लिंबू चांगलं काय बोलतात त्याला, एकजीव होतो. त्यामध्ये एक कोळंबी टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकणार आहेस की
थोडीशी अशी हे करणार वाफेवर आहे,
अशा वाफेवरती शिजवणार ना?
त्याला पाणी सुटेल थोडं.
ओके, चला हे बघा पाणी सुटलंय मस्तपैकी. हे पाणी वतायची काहीच गरज नाही. चांगले कैरी पण चांगली शिजले आणि कोळंबी पण. त्याला काही जास्त पाणी वगैरे ठेवायचं नाही.
पाणी ठेवलेलंच नाही आहे बघ, कैरी पण शिजली.
कैरी पण शिजले चांगली.
आज आपल्याला कोळंबी शिजवायची आहे.
कोळंबी थोडा वेळ अजून झाकण मारून ठेवलं ना, कोळंबी पण शिजून जाईल. चला तर इकडे फ्राय करण्यासाठी इकडे पीस घेतलेले आहेत, शेपट्याचे मधले आहेत पीस. आता हे हळद हे सगळे मसाले लावून घ्यायचे आहेत. थोडा वेळ लावून ठेवणारच ना हे. इकडे लिंबू,
लिंबू पहिला पिळलेला आहे, त्यामुळे आता थोडंसं पिळणार आहे.
ओके, थोडा आंबटपणा आला पाहिजे.
थोडं थोडं पण
चला इकडे आता जात आहे चवीप्रमाणे मीठ.
चला, हे एवढे पीस आहेत, तर तेवढे फ्राय करून घ्यायचे रव्यामध्ये. रव्यामध्ये कुरकुरीत होते एकदम मच्छी. हलवा मासा एकदम छोटे होते, जास्त पण मोठे पीस नव्हते, हलवे छोटे होते. तसं ते मार्केट खूप स्वस्त आहे एवढं, म्हणजे जास्त पण असे मच्छी महाग नाही भेटत, स्वस्त मच्छी भेटते. 2 टाईम लागतो ना मार्केट तो?
संध्याकाळचं मग.
संध्याकाळचं पण असतो. संध्याकाळी अजून थोडी स्वस्त भेटते मच्छी तिथे. बरेच जण संध्याकाळचे पण जातात. तू पण गेली होतीस ना एक दिवस?
आम्ही जातो शाळेत. शाळेतून.
ओके. आणि हलवा आहे ना, फ्राय करून खूप छान लागतो खायला, मस्त चांगली टेस्ट लागते त्याची.
मीठ झाली. कसे काय माहिती, मसाला नाही लावला ना.
तर या मस्तपैकी दुपारचं जेवण करायला. हे बघा, कोळंबी पण मस्त शिजलेली आहे आणि आंब्याचं कैरीची फोड ही पण मस्त शिजली आहे आणि मच्छी ही पण फ्राय मस्त झाले. आणि रश्श्यामध्ये बघा, हा एकदम घट्ट घट्ट रस्सा झालेला आहे. टेस्ट करणार आहे. मस्त आंबट आंबट झालं आणि कैरी खायला खूप छान लागते. मस्त आहे रेसिपी. ओ कोळंबी बघ खाऊन कशी झाली. मी खाल्ली, मस्त आंबट झाले, एक नंबर टेस्ट झाली. मस्त आहे ना?
आंबट लागतं.
आंबट मच्छीमध्ये आंबट असेल तर एक नंबर लागतो.
छान झालं.
तर या मस्त जेवण करायला दुपारचं. तर चला, हा मी व्हिडिओ इथेच एंड करतोय. सो व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला bye bye, tata, bye bye.